सरकारी कार्यालयात तुमचं काम कधी अडलंय का? अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन तुम्हाला परत पाठवलंय किंवा तिथल्या अस्वच्छतेमुळे तुम्हाला कधी त्रास झालाय? तुम्ही कधी विचार केलाय की यावर काहीतरी ठोस उपाय असायला हवा?
नक्कीच. आणि मला वाटतं आता सरकारने तोच उपाय आणलाय.
तर आजच्या महसूलशाहीच्या भागात आपण याचबद्दल बोलणार आहोत. हा नवीन अभिप्राय पेटी नियम नेमका काय आहे आणि जी जुनी तक्रार पेटी होती तिच्यापेक्षा ही कशी वेगळी आहे आणि जास्त प्रभावी ठरू शकते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक सामान्य नागरिक म्हणून या नव्या हत्याराचा वापर करून प्रशासनात कसा बदल घडवता येईल.
आणि हो, अशीच उपयुक्त माहिती हवी असेल तर आपला Mahsulshahi चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणतंही शुल्क घेत नाही. आणि हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण एक महत्त्वाची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. चला तर मग कायद्याचं आणि तुमच्या फायद्याचं बोलूया. सरकारी कार्यालयातला अनुभव म्हटलं की म्हणजे अनेकांच्या कपाळावर आठ्या येतात. उडवाउडवीची उत्तरं, वेळेवर अधिकारी जागेवर नसणं.
हो.
तर यावर उपाय म्हणून सरकारने हा जो अभिप्राय पेटीचा नवीन निर्णय आणला आहे तो नेमका काय आहे आणि त्याची गरज का पडली असं तुम्हाला वाटतं?
तुम्ही अगदी बरोबर बोललात. सरकारी काम आणि 6 महिने थांब ही म्हण आता बदलायची वेळ आली आहे. माझ्या अनुभवातून सांगते, अनेकदा नागरिकांना खूप वाईट अनुभव येतात. म्हणजे कार्यालयात बसायला साधी जागा नसते, पिण्याचं पाणी नसतं, स्वच्छता नसते.
खरंय.
या सगळ्यावर आळा घालण्यासाठीच शासनाने हा निर्णय घेतला आहे. हा फक्त तक्रारींसाठी नाहीये, तर प्रशासकीय सुधारणांसाठी आहे. यातून सरकारला थेट नागरिकांकडून कळेल की कोणत्या विभागात आणि कोणत्या कामात सुधारणा करायची गरज आहे.
अच्छा.
आपण याला प्रशासनाचं आत्मपरीक्षण म्हणू शकतो.
पण मॅडम, एक प्रश्न आहे. तक्रार पेट्या किंवा सूचना पेट्या तर आधीपासूनच होत्या की, मग त्यांचं काय झालं? या नवीन अभिप्राय पेटीमध्ये असं काय वेगळं आहे?
भारी प्रश्न आहे. झालं असं की जुन्या पेट्यांकडे कोण बघतंय म्हणून सर्रास दुर्लक्ष व्हायचं.
हो, हे तर आहेच.
पण आता तसं नाही. नवीन शासन निर्णयानुसार ही प्रक्रिया खूप जास्त पारदर्शक केली आहे. ही पेटी दर महिन्याच्या 5 तारखेला कार्यालय प्रमुखांच्या आणि शक्य असल्यास उपस्थित नागरिक किंवा कर्मचाऱ्यांच्या साक्षीनेच उघडली जाईल.
ओहो.
म्हणजे आता यात टाळाटाळ करता येणार नाही, हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
म्हणजे आता जबाबदारी निश्चित झाली आहे. तुम्हाला असा जुन्या तक्रारपेटीचा काही अनुभव आला आहे का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अच्छा, म्हणजे आता हे जास्त सिरियसली घेतलं जाणार आहे. एक गंमत सांगू का?
हां, सांगा ना.
आमच्या एका प्रेक्षकाने मागच्या व्हिडिओवर कमेंट केली होती की तक्रार केली तर अधिकारी मुद्दाम काम अडवतात.
ही भीती तर असतेच लोकांच्या मनात.
तर या नवीन पद्धतीत कोणत्या मुद्द्यांवर आपण अभिप्राय देऊ शकतो? फक्त तक्रारच करायची की कामाचं कौतुकही करता येतं?
हाच तर एक मोठा गैरसमज आहे. मुळात याला तक्रार पेटी न म्हणता अभिप्राय पेटी म्हटलंय.
बरोबर.
अभिप्राय हा सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही असू शकतो. जर एखाद्या अधिकाऱ्याने किंवा कर्मचाऱ्याने तुम्हाला चांगली वागणूक दिली, तुमचं काम वेळेत केलं, तर त्यांचं कौतुकही तुम्ही नक्कीच लिहू शकता.
अरे वा.
सरकारने यासाठी 5 मुख्य मुद्दे दिले आहेत.
कोणते आहेत ते?
1. कार्यालयीन स्वच्छता आणि इतर सुविधा. 2. समस्या सोडविण्यात मिळालेली मदत. 3. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वर्तणूक. 4. कार्यालयातील एकूण अनुभव. आणि पाचवा मुद्दा म्हणजे शासकीय योजना किंवा कायद्यांबद्दल तुमचं मत काय आहे.
अच्छा.
या 5 मुद्द्यांवर तुम्ही 1 ते 5 पर्यंत गुण देऊ शकता आणि खाली सविस्तर अनुभवही लिहू शकता.
वाह, म्हणजे आता चांगल्या कामाला चांगलं आणि वाईट कामाला वाईट म्हणता येणार आहे. पण ही प्रक्रिया नक्की कशी आहे? समजा मला माझा अनुभव नोंदवायचा आहे तर मला काय करावं लागेल? त्यासाठी काही अर्ज वगैरे असतो का?
हो, आणि प्रक्रिया एकदम सोपी आहे. चला स्टेप बाय स्टेप बघूया.
हो, सांगा.
स्टेप 1, फॉर्म मिळवा. प्रत्येक सरकारी कार्यालयात दर्शनी भागात एक कुलूपबंद अभिप्राय पेटी असेल. तिच्याजवळच तुम्हाला 5 मुद्द्यांचा एक छापील फॉर्म मिळेल.
ठीक आहे.
स्टेप 2, अभिप्राय नोंदवा. त्या फॉर्मवर दिलेल्या 5 मुद्द्यांवर 1 ते 5 असे गुण द्या आणि खाली दिलेल्या जागेत तुमचा अनुभव सविस्तर लिहा. स्टेप 3, बंधन नाही. समजा फॉर्म उपलब्ध नसेल किंवा तुम्हाला जास्त लिहायचं असेल तर तुम्ही साध्या कागदावरही तुमचा अभिप्राय लिहू शकता. फॉर्मचं बंधन नाहीये.
हे छान आहे.
आणि स्टेप 4, पेटीत टाका. तुमचा अभिप्राय लिहून झाल्यावर तो अर्ज कुलूपबंद पेटीमध्ये टाका. झालं.
बस एवढंच?
हो, तुमचं काम एवढंच आहे. पुढची प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्याची जबाबदारी कार्यालय प्रमुखाची असेल.
ही माहिती ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या पुढच्या सरकारी कार्यालय भेटीत हा अभिप्राय फॉर्म वापरणार का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. ही माहिती तर खूपच भारी आहे, पण हा अभिप्राय फक्त बाहेरून येणारे नागरिकच देऊ शकतात की कार्यालयात काम करणारे कर्मचारी, अधिकारी सुद्धा काही सूचना देऊ शकतात?
हा, यातला एक अत्यंत महत्त्वाचा आणि चांगला भाग आहे. केवळ नागरिकच नाही तर त्या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा यात आपला अभिप्राय देऊ शकतात.
हो का?
हो, एखादी सरकारी योजना लोकांपर्यंत अधिक चांगल्या प्रकारे कशी पोहोचवता येईल, प्रशासकीय कामात काय बदल करायला हवेत, अशा सूचना तेही या पेटीद्वारे वरिष्ठांपर्यंत पोहोचवू शकतात.
म्हणजे?
यामुळे प्रशासनाला आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी सुधारण्याची संधी मिळेल.
हे तर खूपच वेगळं आहे.
एक क्विक फॅक्ट सांगते. या शासन निर्णयानुसार अभिप्राय पेटीतून आलेल्या सूचनांचं परीक्षण करून त्यावर काय कारवाई केली याचा अहवाल तयार करून तो वरिष्ठांना पाठवणं बंधनकारक असणार आहे.
अच्छा.
त्यामुळे फक्त सूचना गोळा करून ठेवल्या जाणार नाहीत, तर त्यावर ॲक्शन घ्यावीच लागेल.
म्हणजे आता फक्त कागदी घोडे नाचवले जाणार नाहीत, तर प्रत्यक्ष कृती अपेक्षित आहे. पण अजूनही लोकांच्या मनात एक शंका आहे. या पेट्या उघडतील याची काय गॅरंटी, असा एक प्रश्न नेहमी विचारला जातो. यावर कायद्यात काही तरतूद आहे का?
अगदी बरोबर. हा एक सामान्य गैरसमज आहे, पण नवीन शासन निर्णयाने यावरच तोडगा काढला आहे. यात स्पष्टपणे नमूद केले आहे की पेटी दर महिन्याच्या 5 तारखेलाच उघडली पाहिजे.
फक्त 5 तारखेला?
हो, त्या दिवशी सुट्टी असेल तर पुढच्या कामकाजाच्या दिवशी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती कार्यालय प्रमुख किंवा त्यांनी नेमलेल्या जबाबदार अधिकाऱ्याच्या उपस्थितीतच उघडली जाईल. आणि शक्यतो इतर कर्मचारी आणि नागरिकांसमोर उघडण्याची सूचना आहे, जेणेकरून पूर्ण पारदर्शकता राहील. त्यामुळे चोर सोडून संन्याशाला फाशी असा प्रकार आता होणार नाही.
तुमच्या गावातल्या किंवा शहरातल्या सरकारी कार्यालयात अशी अभिप्राय पेटी तुमच्या नजरेस पडली आहे का? तुमच्या अनुभवावर आधारित समस्या कॉमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, अशीच कायद्याची माहिती मिळवण्यासाठी महसूलशाही चॅनलला सबस्क्राईब करा.
छान, म्हणजे आता जबाबदारी निश्चित झाली आहे. या सगळ्या प्रक्रियेमुळे सामान्य माणसाच्या आयुष्यात काय ठोस बदल घडेल असं तुम्हाला वाटतं? एखादं उदाहरण किंवा किस्सा सांगू शकाल का? हो, नक्कीच. एक किस्सा पाहूया, म्हणजे तुम्हाला कल्पना येईल.
हो.
समजा एका तालुक्याच्या तहसील कार्यालयात दाखले मिळायला खूप उशीर लागतोय. अनेक नागरिक अभिप्राय पेटीमध्ये या विलंबाबद्दल आणि संबंधित कर्मचाऱ्याच्या वर्तणुकीबद्दल सातत्याने अभिप्राय देतात.
ठीक आहे.
महिन्याच्या 5 तारखेला जेव्हा पेटी उघडली जाते, तेव्हा कार्यालय प्रमुखाच्या म्हणजे तहसीलदारांच्या लक्षात येतं की ही एक गंभीर समस्या आहे. अनेक जण एकाच गोष्टीबद्दल बोलतायत.
एक पॅटर्न दिसतो त्यांना.
अगदी. मग ते त्या अभिप्रायांच्या आधारे संबंधित कर्मचाऱ्याला बोलावून समज देतात आणि प्रक्रिया अधिक सुलभ करण्यासाठी नवीन सूचना लावतात. 2 महिन्यांनी काय होतं की नागरिकांना वेळेवर दाखले मिळू लागतात. हा झाला थेट बदल.
वा.
नागरिकांच्या एका छोट्याशा कृतीने संपूर्ण कार्यालयाची कार्यपद्धती सुधारली.
म्हणजे एका व्यक्तीने टाकलेलं एक पाऊलसुद्धा किती मोठा बदल घडवू शकतो हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. तर आज आपण पाहिलं की सरकारी कार्यालयातील अभिप्राय पेटी ही आता केवळ एक शोभेची वस्तू राहिलेली नाही, तर ते तुमच्या हातातलं एक शक्तिशाली शस्त्र आहे.
बरोबर.
याच्या माध्यमातून तुम्ही कार्यालयीन स्वच्छता, अधिकाऱ्यांची वागणूक आणि कामाच्या पद्धतीवर थेट आपलं मत नोंदवू शकता.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सरकार योजना आणतं, कायदे बनवतं, पण खरी ताकद तुमच्या जागरूक राहण्यात आहे. तुमचा एक अभिप्राय प्रशासनाला आत्मपरीक्षण करायला भाग पाडू शकतो. त्यामुळे आपल्या हक्कांसाठी जागरूक राहा आणि या साधनांचा पुरेपूर वापर करा.
मला महसूल आणि कायद्यांबाबत सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपल्या महसूलशाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढच्या भागात तुम्हाला कोणत्या विषयावर माहिती हवी आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अधिक माहितीसाठी आणि थेट आमच्याशी जोडले जाण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्रॅम ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.
आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया, लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. jai maharashtra.